झुंजार क्रांती न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी माणुसकीचा आधार, जनाबाई परशा मोरे यांना मिळाला वृद्धाश्रमाचा आश्रय. टुकी गावातील जनाबाई परशा मोरे या ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या जीवनाचा बराचसा भाग भंगार विकून उदरनिर्वाह करण्यासाठी खर्च केला. वयाच्या या टप्प्यावरही संघर्ष करत असलेल्या जनाबाईंच्या परिस्थितीबद्दल आमचे मायबाप वृद्धाश्रमच्या टीमला माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ पुढाकार घेतला. आमचे मायबाप वृद्धाश्रमाची टीम पोलीस पाटील व उपसरपंच यांच्याशी चर्चा करून जनाबाईंबाबत अधिक माहिती मिळवली. त्यानंतर त्यांना वृद्धाश्रमात सुरक्षित आणि सन्मानपूर्ण जीवनाची व्यवस्था करण्यात आली. जनाबाई यांच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना अशा प्रकारे आधार देणे हे आमचे मायबाप वृद्धाश्रमाचे मुख्य ध्येय आहे. समाजातील प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला प्रेम, सन्मान आणि सुरक्षितता मिळावी हा या संस्थेचा उद्देश आहे. ज्येष्ठांना आधार देणे ही खरी माणुसकी आहे, असे वृद्धाश्रमाच्या टीमने सांगितले. झुंजार क्रांती न्यूज साठी पंकज अहिरे, शहादा.
आजी कोणी नाही आजी तो
काय ना रे मग आला कोणी रे बाबा, मग काय ना कोणी आजी बापू रे मला होईना गे म्हणा.
काय टेन्शन नाही. फोटो ना आजी नाव.